vinoba bhave शेतीविषयी काय सांगतात? शेतकीतून मिळालेले थोडेसुद्धा बहु आहे, कारण ते थोडे झाले तरी नवीन पैदाशीचे आहे. बुद्धी विकण्याचे व्यवसाय करून धनाचे ढीग मिळवले तरी त्यात नवीन कमाई नाही. द्रव्याचे नुसते स्थलांतर आहे. त्याने एक पिशवी भरल्याने दुसरी पिशवी रिकामी होण्यापलीकडे जगाच्या समृद्धीत भर अशी पडत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या कमाईत हरेक कणात साक्षात लक्ष्मीचा निवास आहे. लक्ष्मी निराळी, पैसा निराळा. पैसा काय चोरीनेही मिळतो, लुटीने मिळतो, सट्टेबाजीने मिळतो, लबाडीने मिळतो, तोंड पाटीलकीने मिळतो, दंडुक्याने मिळतो, राजाच्या शिक्क्यानेही मिळतो आणि कशाने नाही मिळत. पण लक्ष्मीचा एकही कण मिळवण्याचे सामर्थ्य कोणत्याही पंडिताच्या तोंड पाटीलकीत नाही किंवा कोणत्याही दांडगोबाच्या दंडुक्यात नाही किंवा कोणत्याही राजाश्रयाच्या शिक्क्यात नाही. vinoba bhave. म्हणजे काय, तर नोकरी करून, व्यवसाय करून, लबाडी करून आपण लाखो रुपये कमवू, पण जर काहीतरी नवीन जन्माला घालायचं असेल तर ते फक्त शेतीतच शक्य आहे. शेतीत कदाचित संपत्ती नाही आहे, पण समृद्धी आहे. शेतीत सुख नाही आहे, पण शेतीत आनंद आहे आणि आनंद कशातच मोजता येत नाही. आपल्या साध्या वेलीला फळ जरी आलं तरी आपल्याला किती आनंद होतो आणि तो आनंद न मोजता येण्यासारखा आहे. मग ती रासायनिक शेती नसून सेंद्रिय शेती आहे, ज्याच्यामध्ये आपण शेतीत कुठलंही विष टाकत नाही. खरंच शेतीत आनंद आहे का हो? तुम्हाला काय वाटतं? आणि विनोबा ह्या सगळ्यातून हेच सांगतायत असं मला वाटतंय. आम्हाला कमेंट जरूर करा. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.